jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली पीएम किसान योजना लाभ जामखेड तालुक्यातील पिंपरखेड हसनाबाद येथील काही शेतकऱ्यांना मिळत नसल्याचे चित्र आहे. या दोन्ही गावातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळत होता, परंतु या शेतकऱ्यांचे आधार कार्डवरील व 7/12 उतार्यावरील पत्त्यामुळे या पात्र लाभार्थ्यांना अपात्र करून लाभार्थ्यांची माहिती केंद्र सरकारला कळविण्यात आली असल्याने या गावातील काही पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. हे शेतकरी गेले अनेक दिवसांपासून तहसील कार्यालयात ही योजना चालू करण्यासाठी कागदपत्राची पूर्तता करून हेलपाटे मारतात, परंतु तहसील कार्यालयातील अनागोंदी कारभारामुळे पात्र लाभार्थ्यांना या योजनेपासून वंचित राहण्याची वेळ या शेतकऱ्यांवर आली आहे. जोपर्यंत या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत News 24 सह्याद्री याचा पाठपुरावा करतच राहणार. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सुरू असलेल्या राज्यव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर नेवासा येथील तहसील कार्यालयावरील जिल्हा अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचारी युनियनच्या नेतृत्वाखाली अंगणवाडी सेविकांनी गुरुवारी सकाळी मोर्चा काढला. कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी, वेतनवाढ, दर महिना पेन्शन, लाभार्थ्यांच्या आहाराचा दर दुप्पट करा आदी विविध मागण्यांकडे प्रलंबित मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन केलंय. शिर्डी हैदराबाद महामार्गावरील खर्डा परिसरातील सीतारामगड जवळील जय भवानी चौकात बुधवारी सायंकाळी च्या सुमारास ST bus दुचाकी अपघातात दुचाकीवरील एका तरुणाचा मृत्यू झालाय. दुसरा तरुण जखमी असून त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी जखमी रुग्णावरील गुन्हा मागे घ्या व ST चालकावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी गुरुवारी सकाळी रस्त्यावरच मृताचा मृतदेह ठेवून रस्ता रोको केलाय. बेलापूर येथील झेंडा चौकात अतिक्रमणामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण होत होती. ग्रामपंचायतीने गुरुवारी सकाळी जेसीबीच्या मदतीने अतिक्रमण हटवण्याचे काम सुरू केले. येथील वर्दळीच्या भागात व्यावसायिकांचे दुकाने थाटल्याने वाहतुकीची समस्या निर्माण झाली होती. नागरिकांना समस्यांना तोंड द्यावे लागत होते. ग्रामपंचायतीने अतिक्रमण काढण्याचे काम सुरू केले. शिर्डी साईबाबा संस्थानाकडे कोट्यावधीचे दान दिले जाते. साईबाबांवरील श्रद्धा आणि भाविकांच्या इच्छेने साईबाबांच्या चरणी सोने, पैसा, दागिन्यांसह अनेक वस्तू भाविक दान करीत असतात. ahmednagar जिल्ह्याच्या कोपरगाव येथील TVS motor कंपनीने 3.25 लाख रुपयांची TVS कंपनीची नवीन बाईक साईचरणी अर्पण केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव येथील एका कॉटन इंडस्ट्रीच्या कॅशियरने बँकेतून काढलेले 10 लाख रुपये 2 जणांनी डोळ्यात मिरचीची फूट टाकून नेल्याची घटना गुरुवारी शेवगाव शहरात घडली आहे. दरम्यान याबाबत रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नोकरीवरून काढून टाकल्याने हॉटेल मालकाकडे खंडणी मागत त्याला मारहाण केल्याची घटना श्रीरामपूर शहरात घडली. या प्रकरणी हॉटेल मालकाने शहर पोलीस ठाण्यात फिर्यादीवरून 3 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आरोपीमध्ये राहुल बिंगले, रमेश बिंगले, विरू याचा समावेश आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 13 वर्षीय मुलगी घरात एकटी असल्याने पाहून तिला विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी राजेंद्र फुलारे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. याबाबत नातेवाईकांनी मध्यरात्री पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांनी घटनास्थळी भेट देऊन आरोपीस अटक केली आहे. प्रवरा नदीपात्रात श्रीरामपूर व राहुरी तालुक्यातील हद्दीमध्ये अवैध वाळू उपसा करण्यात 3 चप्पू श्रीरामपूर येथील महसूल विभागाने धडक मोहिमेत नष्ट केल्यात. कारवाई वेळी वाळू तस्कर मात्र पसार झाले. प्रवरा नदीपात्रात सध्या मुबलक पाणीसाठा आहे, तरीही पाण्यातून वाळू वाहून नेणाऱ्या चप्पूचा तस्कर वापर करीत होते. महसूल पथकाने गुरुवारी संध्याकाळी अवैध वाळू उपसा वापरण्यात येणाऱ्या 3 चप्पू जेसीबीच्या मदतीने तोडफोड करून पूर्णपणे नष्ट केल्यात. ahmednagar जिल्हा रुग्णालयातून बनावट दिव्यांग प्रमाणपत्र काढल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात अनेक जण सामील असल्याची शक्यता आहे. बारगजे नावाच्या एजंटने दोघांना बनावट प्रमाणपत्र काढण्यासाठी रुग्णालयात पाठवले होते, अशी माहिती पोलिसांना मिळाली. तोफखाना पोलीस बारगजे यांचा शोध घेत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.